नगरपालिका व नगरपंचायती निवडणुकीचे बिगुल वाजले. मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025. मतमोजणी व निकाल 3 डिसेंबर 2025. महत्त्वाच्या तारखा. नामनिर्देशन पत्र भरण्याची सुरुवात 10 नोव्हेंबर 2025. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख 17 नोव्हेंबर 2025. अर्ज छाननी 18 नोव्हेंबर 2025. अर्ज माघारीची शेवटची तारीख 21 नोव्हेंबर 2025. महत्त्वाची माहिती. आचारसंहिता लागू झाली आहे. मतदान EVM मशीनद्वारे होणार. 15 नवीन नगरपंचायतींचा समावेश. मतदान केंद्रांवर विविध सुविधा उपलब्ध. 7 नोव्हेंबरला मतदार यादी जाहीर होणार. 288 नगराध्यक्ष निवडले जाणार. निवडून आलेल्या प्रतिनिधींना 6 महिन्यात वैधता प्रमाणपत्र आवश्यक आहे. तसेच इतका कमी वेळ मिळाल्याने आजी माजी भावी नगरसेवकांची धावपळ होणार आहे. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.